आदिवासींसाठी शून्य जागा, रयत शिक्षण संस्थेची जाहिरात रद्द करण्याची मागणी. शहादा: अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी शून्य जागा असलेली रयत शिक्षण संस्था सातारची शिक्षण सेवक भरतीची जाहिरात तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार व सचिव विकास देशमुख यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केलेली आहे. या मागणीचे निवेदन शहादाचे तहसीलदार दीपक गिरासे यांच्याकडे देण्यात आले. निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, उपाध्यक्ष गणेश खर्डे, वडगाव गावचे अध्यक्ष राहुल चव्हाण, सोमनाथ सुळे, आकाश तडवी, दिवान पावरा, दिलीप वसावे आदी कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
रयत शिक्षण संस्थेत दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिक्षण सेवक भरतीसाठी एक जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. त्या जाहिरातीमध्ये एकूण आठशे चौदा जागा आहेत, पैकी आदिवासींची शून्य जागा आहे. याचाच अर्थ आदिवासींना एकही जागा त्या जाहिरातीमध्ये दिलेल्या नाही, म्हणून आम्हाला त्या जाहिरातीवर शंका निर्माण होते.
आदिवासी उमेदवारांवर अन्याय करणारी रयत शिक्षण संस्था सातारची दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीसची जाहिरात तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी, असाही आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला. अशी माहिती आमच्या आदिम न्यूजचे प्रतिनिधी अशोक वंजारे यांनी दिली. Adim News Maharashtra.